वर्षभरापूर्वी नाशिक हे एमडी विक्रीचं केंद्रस्थान असल्याचं स्पष्ट झालं होतं. थेट मुंबई पोलिसांनी नाशिकला येऊन छापेमारी केली. त्यात शिंदे गावात एमडी निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला होता. तर ललित पाटील हा या रॅकेटचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट होऊन त्याच्यासह अनेकांवर कारवाई करण्यात आली होती. असं असलं तरी नाशिकमध्ये अजूनही खुलेआम एमडी विक्री सुरू असून गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकानं एमडी विक्री करणाऱ्या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 2,12,000 रुपये किमतीचे एमडी हस्तगत केलंय. एका रिक्षातून दोघे संशयित एमडी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार पथकानं छत्रपती संभाजीनगर रोडवर माणूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा रचला आणि संशयित रिक्षामधील सुमित धाईजे आणि शाकीर सय्यद यांना ताब्यात घेतलं. धाईजे हा उपनगरमधील रहिवासी आहे, तर शाकीर सय्यद हा वडाळा गावात राहतो. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमली पदार्थ विरोधी पथकानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.